सेवा केल्यानंतर आई वडिलांना जर त्रास असेल तर देव भेटणार नाही. मग आपण ठरवायचं आपल्याला आई वडिलांची सेवा करायची की आई वडील वृद्धाश्रमात पाठवायचे की काय करायचं त्या आई वडिलांना. आणि आई वडिलांना आई वडिलांची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे आपल्या मुलांना सुसंस्कृत बनवायची. इथं आपणच सुसंस्कृत नाहीये, आपल्यालाच आपल्या संस्कृतीचं ज्ञान नाहीये, मग आपण आपल्या मुलांना काय देणार आहे? आपल्याला ज्या वेळेस आपल्या संस्कृतीचं ज्ञान असेल त्याच वेळेस आपण आपल्या मुलांना देऊ ना. इथं आपल्याला संस्कृतीचं ज्ञान नाही, आपल्याला आपला धर्मग्रंथ कुठला आहे ते विचारलं तरी सांगता येणार नाही. आपला धर्म कसा आहे, कोणता आहे, त्याच्याकरता काय केलं पाहिजे, हे काहीच ज्ञान नाही आपल्या आपल्याला. आणि आपण आपल्या मुलांना काय ज्ञान द्याल? आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे, त्या असणाऱ्या घराकरता कमवायचं, राब राब राबायचं, काबड कष्ट करायचे, त्या मुलाबाळांना आणून घालायचं आणि याच्यामध्येच पूर्ण आयुष्य आपलं खर्च होत जातं. मग ते आयुष्य त्याच्यामध्ये खर्च होत असताना तुम्ही जर आई वडिलांची सेवा केली तर ते सार्थकी लागणार, नाही तर मग जन्माला आला आणि पाणी वाहून मेला, याप्रमाणे आपली परिस्थिती होणार आहे. आपल्याला जर वाटत असेल की आपल्याला हे देह दिलाय देवाने, किती सुंदर देह दिलाय, आपण तुम्ही तुम्हाला माहिती आहे आता इथं महिला जास्त नाहीयेत, तुम्ही जर पहिल्या नदीवर धुणं धुवायला जायचे, याच्यातलं कोणी गेलेले आहे का नदीवर धुणं धुवायला? गेलेले आहेत. मग धुणं धुवायला गेल्यानंतर तुम्ही पाच रुपयाचा साबण घेतला, धुणं धुवायला गेल्या, धुणं धुवायला गेल्यानंतर तो साबण लावता लावता हातातून सटकला आणि पाण्यात वाहून गेला. किती दिवस तळतळ करताल तुम्ही? कमीत कमी आठ दिवस पाच रुपयाचा साबण तुमचा वाहून गेला, कमीत कमी आठ दिवस तळतळ करताल, साबण वाहून गेला, साबण वाहून गेला, साबण वाहून गेला. परंतु एवढा मोठा अनमोल किमतीचा देह आपल्याला त्या भगवंताने दिला आणि तो व्यर्थ वाहून चाललेला आहे, त्याची खंत आपल्याला नाही. आपण कोण आहोत? तर आपल्या भगवंताला जर विचारलं जीवलोक कोण आहे पृथ्वी तलावरचा, तर भगवंत सांगतात ममैवांश जीवलोके, जीवलोक हा माझा अंश आहे. परंतु आपण म्हणतो का मी भगवंताचे अंश आहोत म्हणून? सांगताय का कोणी? अहम ब्रह्मास्मी असं कोणी म्हणताय का? नाही म्हणत. तर भगवंताची आपली ओळखच नाही. ज्या वेळेस आईच्या उदरातून आपण बाहेर आलो आणि बाहेरची माया आपल्याला चिकटली, कारण माऊली सांगतात उपजली या बालकाशी नाव नाही तयापाशी ठेविल्या नावे शिव देतो उठे.
तो देतो उठे.
मग ते जे नाव ठेवलं त्याच नावाने तो पूर्ण आयुष्य घालतो. परंतु